Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राम मंदिर उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर भाजपने तयार केलेल्या चित्राचा शिवसेना उद्धव ठाकरे गटाने केला निषेध.
हिंदुत्वाच्या नावावर प्रभू श्रीरामांच्या भाजपाचा, हिंदुत्वाच्या नावावर प्रभू श्रीरामांच्या नावाने राजकारण करणाऱ्या भाजपाचा.
अयोध्येत राम मंदिराचे उद्घाटन येत्या 23 जानेवारीला होणार असून या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर त्यासंबंधीच्या विविध जाहिराती भाजपाकडून केल्या जात आहेत. यात करण्यात आलेल्या एका फोटोमध्ये बाल स्वरूपात असलेल्या प्रभू श्री रामचंद्रांना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मंदिरात घेऊन जात असल्याचे दाखवण्यात आले आहे. या चित्राचा शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने धुळ्यात निषेध व्यक्त करीत हेच का तुमचे हिंदुत्व असा प्रश्न भाजपाला विचारला आहे. शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाने राम मंदिराच्या उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर भाजपाने प्रकाशित केलेल्या या चित्राचा धुळ्यात आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरासमोर निषेध व्यक्त करीत भाजपाला सत्तेचा माज आल्याचा आरोप यावेळी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने केला आहे.
सोशल मीडियावर जी पोस्ट व्हायरल होतीये की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू सियावर रामचंद्रांचा बोट धरून त्यांना मंदिरामध्ये घेऊन जात आहे. प्रत्येक सोशल मीडियावर, न्यूज चॅनलवर सुद्धा चालली आहे, पण एकही हिंदू या गोष्टीचं खंडन करत नाहीये. हे हिंदूंचा अपमान आहे. मर्यादा पुरुषोत्तमांचा तर आहेच आहे, त्याबरोबर 140 कोटी भारतीयांचा सुद्धा अपमान आहे.
नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.